राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांची दिल्ली येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी अजितदादांनी शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यानंतर सायंकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येणार अशा चर्चांना राजकीय वर्तुळात प्रचंड उधाण आलं आहे. मात्र आता या संदर्भात कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडून आलेले आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी एक मोठं विधान केलं आहे. यावेळी त्या काका पुतण्याच्या भेटीबाबत बोलताना म्हणाल्या, या काका पुतण्यांची भेट ही एक प्रकारे कौटुंबिक होती, कारण शरद पवार 85व्या वर्षात पदार्पण करत आहेत, त्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व लोक निवासस्थानी आले होते. तसेच दरवर्षी आम्ही सर्व कुटुंबीय शरद पवारांना भेटत असतो. मात्र आता कुटुंब म्हणून एकत्र येण्याची गरज असल्याचं सुनंदा पवार म्हणाल्या आहेत. याशिवाय अजित पवार गट आणि शरद पवार गट हे दोन्ही गट एकत्र येतील याबाबत काही सांगता येणार नाही, कारण सगळ्याच कुटुंबांमध्ये मतभेद असतातच. मतभेद मिटतील, त्यानंतर भविष्यात हे एकत्र सुद्धा येऊ शकतात. मात्र आता त्यांनी एकत्र यायला पाहिजे असं मला वाटते, असं देखील सुनंदा पवार म्हणाल्या आहेत. तसेच मूठ घट्ट असेल तर त्याची ताकद राहते, अगदी तसंच आपण विखुरलेले राहू तर ती ताकद कमी होते, पण कोणी कोणासोबत जायला हवे हा निर्णय त्या दोघांनी घ्यायला हवा असल्याचं सुनंदा पवार म्हणाल्या आहेत. याशिवाय शरद पवार यांनीही आता सत्तेत जायला हवे का असा देखील प्रश्न सुनंदा पवार यांना विचारण्यात आला. मात्र त्यावर त्या म्हणाल्या, शरद पवार यांनी 60 वर्ष राजकारणात काढले आहेत, त्यामुळे हा निर्णय सर्वस्वी त्यांचा आहे, त्यामुळे त्यांनी काय करावे किंवा करू नये हे मी तरी नाही सांगू शकत, असं उत्तर त्यांनी दिलं आहे. यानंतर आमदार रोहित पवारांना पक्षात संधी मिळायला हवी का असा प्रश्न विचारला असता सुनंदा पवार म्हणाल्या की फक्त रोहित पवारच नाही तर इतर देखील जे तरुण नेते पक्षात आहेत त्यांना संघटनेच्या कामाची जबाबदारी नक्कीच द्यायला हवी, यामुळे पक्ष आणखी चांगल्या पद्धतीने उभा राहू शकतो. तसेच रोहितसह आणखीही तरुण आमदार निवडून आले आहेत, त्यामुळे या नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला हवी असं सुनंदा पवार म्हणाल्या आहेत. मात्र आता या दोन्ही पवारांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क वर्तवले जात आहेत. तसेच इतर राजकीय नेत्यांकडूनही यावर प्रतिक्रिया येत आहेत. परंतु आता भविष्यात दोन्ही पवार पुन्हा एकदा एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.